न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
राज्यातील महायुती सरकारच्या माध्यमातून ahilyanagar police प्रशासनासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या नवीन वाहनांचे लोकार्पण पोलीस दलाच्या वर्धापन दिनानिमित्त shirdi येथे आयोजित सोहळ्यात संपन्न झाले. यावेळी सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. आव्हानात्मक परिस्थितीत पोलीस प्रशासनाला सक्षम आणि तत्पर यंत्रणेची आवश्यकता असते. त्यामुळे नव्याने उपलब्ध झालेल्या वाहनांमुळे पोलीस दलाची कार्यक्षमता अधिक बळकट होऊन कायदा आणि सुव्यवस्था राखण्यास निश्चितच मदत होईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. तसेच जिल्हा गुन्हेगारी आणि अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी प्रभावी कारवाई करण्याचे आवाहन करण्यात आले. यासोबतच जिल्ह्यात वाढत असलेल्या आर्थिक आणि सायबर गुन्हेगारीकडे गांभीर्याने लक्ष देऊन कठोर कारवाई करण्याची गरज असल्याचेही देखील नमूद करण्यात आले. या कार्यक्रमात जलसंपदा मंत्री पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील, नगराध्यक्षा जयश्री थोरात, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, shirdi संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, प्रांताधिकारी माणिक आहेर, तहसीलदार अमोल मोरे, मुख्याधिकारी सतीश दिघे, पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.